Shirajgaon Kasba police station हद्दीतील आझाद चौकात एक इसम गोवंश मांस विक्रीसाठी कापीत असल्याच्या माहितीवरून आरोपीच्या राहत्या घरी धाड टाकली असता आरोपी साबीर अहमद खान शब्बीर खान वय वर्ष तीस हा गोमांस विक्री करताना मिळून आला. त्याच्या ताब्यात असलेले गोमांस पंचासमक्ष तपासले असता एकूण एकशे पस्तीस किलो गोमांस, अंदाजे किंमत एकवीस हजार सहाशे रुपये व मांस कापण्याचे साहित्य दोन लोखंडी कुऱ्हाड, सुरी, ओंडके किंमत पाचशे नव्वद रुपये असा एकूण बावीस हजार एकशे नव्वद रुपयेचा ऐवज जप्त करण्यात आला. पोलिसांनी आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल करून तपास करण्यास सुरुवात केली आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक हरिबालाजी एन, अप्पर पोलीस अधीक्षक श्याम घुगे, उपविभागीय पोलीस अधिकारी पी जे अब्दागिरे यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणेदार Pankaj Dabade, A P I Manoj Surwade, P S I Rajendra Tekade, police कर्मचारी पुरुषोत्तम माकोडे, अमोल नंदरधने, सचिन धांडे, महिला कर्मचारी प्रिया भिसे यांनी कारवाई केली आहे. शिरजगाव कसबा येथून विदर्भ न्यूज करिता पंकज साबूसह नितीन दुर्बुडे यांचा हा वृत्तांत.